लागल्यामुळे तडफडून तडफडून ते हरिण मरत, म्हणून त्याला मृगजळ म्हटलं जातं. हरणाच्या मृत्यूला कारण ठरतं ते सांडलेलं पाणी. हरणाला कळत नाही, हरिण धावतं, पण आपल्याला ते कळतं, ते पाणी नाही बाबा, ते खोटं आहे, तो भास आहे, ते मृगजळ आहे. म्हणून आपण त्याच्या पाठीमागे धावत. ज्याप्रमाणे त्या मृगजळाच्या पाठीमागे धावत नाहीत ना बाबांनो, त्याप्रमाणे संसाराच्या पाठीमागेही धावू नका, कारण संसार हा त्या मृगजळप्रमाणे भासमान आहे. आमची एक आपत्ती, आमची एक शंका आहे. मृगजळ भासमान आहे हे आम्हाला कळते, भासमान आहे त्याचा अनुभव आम्ही घेऊ शकतो. मृगजळापर्यंत पोहोचत नाही, मृगजळाची प्राप्ती होत नाही. पण मृगजळाची तुलना संसाराबरोबर का करता? संसार थोडीच भासतो. आता मला एक गोष्ट सांगा, या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत, ही सगळी जमलेली मंडळी खरी म्हणायची का भासमान म्हणायची सांग? भासमान जर म्हणत असाल तर चेतन ती स्पर्श करता येतं, बोलता येतं, अनुभव घेता येतो. आता हा माईक ध्वनिक्षेपक संसारातला माईक आहे, हा संसारातला एक भाग आहे. याला खरा म्हणायचा का खोटा म्हणायचा? खोटा जर म्हणत असाल तर ह्यातून आवाज बाहेर पडतो, त्याला हात लावू शकतो, ध्वनी प्रक्षेपित करतो, मग ह्याला खोटा म्हणायचा कसा? संसाराला भासमान म्हणू नका. संसार थोडीच भासमान आहे, त्याचा अनुभव घेऊ शकतो ना आम्ही. ज्याचा अनुभव घेता येत नाही त्याला भासमान म्हटलं तर ठीक आहे, पण अनुभव घेतोय ना, रोज अनुभव घेतोय नवीन नवीन, रोज आमच्या तळ्यात काहीतरी, रोज काय होईल कसं होईल काय सांगता येत नाही, उठलं की नवीनच काहीतरी पाठीमागं लागलेलं असतं, मग त्याला भासमान म्हणतात कसं? शास्त्रामध्ये एक चिद्विलासवाद नावाचा एक प्रकार आहे, ज्यांच्या ठिकाणी संसार म्हणजे खरं असं ज्यांचं मत आहे, त्यांनी निर्माण केलेला तो वाद आहे चिद्विलास. त्यांनी वेदांताला असा प्रश्न केला, संसाराला जर भासमान म्हणत असाल तर आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय म्हणजे संसार निर्माण केला कोणी? कोणी निर्माण केला? ब्रह्म आहे कारण त्याला. निर्गुण निराकार ब्रह्म संसाराच्या निर्मितीला कारण आहे. मग संसार जर ब्रह्म संसार जर निर्माण करत असेल तर त्या संसाराला अधिष्ठान काय, म्हणजे आधार काय? संसाराला आधार कळतंय ना? मनुष्य चेतन आहे, चेतन आहे मनुष्य, चेतन आहे मनुष्य.
आपल्या शरीराचा भाग आहे कोण? आपल्या शरीराचा भाग चेतन नाही. चेतन जर म्हणत असाल तर का व्हायला पाहिजे का नको? व्हायला पाहिजे का नको? व्हायला पाहिजे. होतो का? वाढतं ना. मग जड कसं? याला म्हणायचं अनिर्वाच्य, बोलता येत नाही. याला म्हणायचं माईक, ज्याच्याबद्दल काही ज्याला जडही म्हणता येत नाही, ज्याला चेतनही म्हणता येत नाही. ज्या वेळेस चिदविलासवाद्यांनी हा प्रश्न विचारला त्यावेळी वेदांतानं त्याला उत्तर दिलं. म्हणे चिदविलासवाद्यांनी एक उत्तर दिलं, एक दृष्टांत दिला. समुद्रावरती लाटांच्या पाण्या वाऱ्याच्या संपर्कामुळे निर्माण होणाऱ्या लाटा आणि त्या लाटांवरती फेस निर्माण झाला. ती लाट ज्या किनाऱ्यावरती आली, फेस कुठे गेला? कुठे फेस? फेस गेला पण पाण्याबरोबर, पाण्याबरोबर नाही, पाण्यामुळे निर्माण झालेला पाण्यामध्ये गेला. अरे घ्या ओंजळीमध्ये घ्या, ठिक्यामध्ये भरा, घरी घेऊन जा. येतं का करता? नाही करता येत. त्या पाण्यावरचा फेस आम्ही ओंजळीमध्ये घेतला ना, काही क्षणात तो पुरता राहतो, नंतर त्याचं पाणीच होतं. ज्याप्रमाणे त्या फेसाचं नंतर पाणी होतं, त्याप्रमाणे संसार नंतर हे ब्रह्मच होणार आहे. म्हणजे ब्रह्माचं अधिष्ठान आहे, ब्रह्मरूपच आहे, संसार नाही. अधिष्ठान, अध्यस्थ, भासमान असा हा संसार. त्या संसाराचा संग बाबांनो करू नका. का करू नका? कारण तो संसार करून परिपूर्णता मिळणार नाही. राहील आम्ही जीवाचा संग केला तर जीव तरी चेतन आहे, त्याचा संग केला तर, अहो जरी त्याचा संग केला तर तो स्वतः पूर्ण आहे, तो मला पूर्णत्व काय देणार? तो स्वतः.